गेल्या काही दिवसांपासून कर्जत नगरपंचायतीमध्ये सत्तांतराच्या घडामोडींना वेग आल्याचे पाहायला मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतीमध्ये एक हाती सत्ता पक्षाने मिळवली होती. परंतु एकाच कुटुंबाला प्रत्येक वेळी सत्तेच्या केंद्रस्थानी मानाचे स्थान मिळत असल्याने अनेक दिवसांपासून पक्षातील नगरसेवकांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळाला. याच नाराजीचे नंतर बंडखोरीत रूपांतर होऊन रोहित पवार यांच्या सत्तेला सुरुंग लावत तब्बल अकरा नगरसेवकांसह भाजपाच्या दोन नगरसेवकांनी बंड पुकारला. आपल्याच नगराध्यक्षांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास ठरावाचा अर्ज दाखल केला. यानंतर खऱ्या अर्थाने कर्जत नगरपंचायतीमधील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळाले. तर या सगळ्या बंडखोर नगरसेवकांना सभापती राम शिंदे यांची मोठी मदत मिळाल्याची चर्चा कर्जत जामखेडच्या राजकीय वर्तुळामध्ये ऐकावयास मिळाली. याच काळामध्ये राज्य सरकारने देखील नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या अध्यक्षांना हटवण्याचा अधिकार दोन तृतीयांश सदस्यांना दिल्याने सभापती शिंदेंनीच कर्जतमधील सत्ता उलथवण्यासाठी आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी माध्यमांशी बोलताना केला.
आता निवडणूक होऊ द्या, जे काय होणार आहे त्या ठिकाणी होणार आहे, पण आम्ही ज्या पद्धतीने हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, आता राज्य पातळीवर कशा घडल्या हे आपण सर्वांनी बघितलं, ज्याच्यात पक्ष फोडले, दबावतंत्र आणलं गेलं, तसंच छोट्या प्रमाणात कर्जत शहरामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे लोकशाहीला तेवढी किंमत आज या सरकारच्या काळामध्ये राहिलेली नाही. दडपशाही, तुमच्याकडे एक पद आलं, त्या पद हे लोकांच्या हितासाठी वापरण्यापेक्षा हे पद कशासाठी वापरायचं, तर फक्त कुठेतरी आपल्याला राजकीय ताबा घेता येईल का, आपल्याला कुठे काही पदाधिकाऱ्यांना दुसऱ्या पक्षाचा आपल्याकडे वळवता येईल का, असंच काम आहे. आता कर्जत जामखेडमध्ये प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, त्याच्यासाठी मात्र राम शिंदे सर कुठेही प्रयत्न करताना आपल्याला दिसत नाही. आज पीडब्ल्यूडीचे बरीच कामं कर्जत जामखेडमध्ये सुरू आहे, निधी मात्र त्या ठिकाणी दिला जात नाही. आज Ahilyanagar जिल्ह्याचा जर पीडब्ल्यूडीचा फंड आपण बघितला तर साडेसहाशे सातशे कोटी अडकलेले आहेत आणि किती सरकारकडनं मिळतात, दहा कोटी वीस कोटी कुठेतरी मिळतात. यासाठी राम शिंदे सर प्रयत्न करताना तिथं दिसत नाहीत. त्याच्याबरोबर अनेक जामखेड शहराच्या अडचणी आहेत, तिथे जे काही सीओ आहेत ते योग्य पद्धतीने वागत नाहीत, तिथं काही लोकांना हाताशी धरून स्वतःच काही कॉन्ट्रॅक्ट घेतात का काय अशी शंका लोकांना तिथं वाटते आणि मग तिथं पाणी वेळेवर दिलं जात नाही, बऱ्याच काही अडचणी आहेत, कचरा वेळेवर उचलला जात नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही तुमच्याकडे पद असताना तुम्ही दुर्लक्ष करता, पण त्या पदाचा वापर कशाला, तर मिरवायला आणि राजकीय भूमिका घेण्यासाठी. अरे गरीब अडचणीत आहेत, मतदारसंघातले सामान्य लोक अडचणीत आहेत, त्यांचे विषय तुमच्या सरकारच्या माध्यमातून, तुमचं सरकार आहे, तुमचे नेते आहेत, त्यांच्यातून तुम्ही विषय मार्गी लावण्यासाठी तिथं तुम्ही कुठेही प्रयत्न करत नाही. इथं मात्र त्या ठिकाणी राजकारण करतात. संत गीते बाबा, संत सीताराम बाबा, तसंच चोंडीच्या इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं तिथं विकास आराखडा आपण मंजूर केलेला आहे, त्यांना निधी मागण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार नाही. तसंच संत श्री गोदर महाराजांच्या इथं काही निधी आपल्याला लागणार आहे तिथं बिल्डिंग कंप्लीट करण्यासाठी, त्यासाठी तुम्ही पदाचा वापर करत नाही, पण मात्र इथं फोडाफोडीचं राजकारण करण्यासाठी मात्र राम शिंदे सर वापर करतात. हे सगळं लोक उघड्या डोळ्याने त्या ठिकाणी बघतायत. सोसायट्या, ग्रामपंचायत हे फोडण्यासाठी, दबावतंत्र आणण्यासाठी, कोणाचा कुठला तरी विषय असेल त्याच्यावर बोट धरून त्यांना भीती दाखवून दडपशाही करून त्यांना आपल्याकडे ओढण्याचं काम मात्र राम शिंदे सर पदाचा योग्य वापर करतायत. म्हणजे पद कशासाठी आहे तर महाराष्ट्राच्या हितासाठी आहे. पण राम शिंदे सर या पदाचा वापर कशासाठी करतात तर कर्जत जामखेडच्या राजकारणासाठी, ते सुद्धा दबावतंत्र आणून. हे योग्य नाही, हे लोकशाहीला पटणारं नाही, लोकशाहीला शोभणारं नाही, हे दुर्दैवी गोष्ट असं आपल्याला समजावं लागेल.
या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये तत्कालीन नगराध्यक्षा उषा राऊत यांनी देखील अविश्वास ठराव बैठकीच्या दिवशी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांकडे आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्द करत सभापती राम शिंदे यांच्यावर आरोप करत आपला राजकीय बळी घेतल्याचा देखील यावेळी त्यांनी सांगितले. तर सत्तेचा वापर आणि प्रलोभन दाखवून माझ्यावर अविश्वास ठराव दाखल करण्यात आल्याचे देखील त्यांनी म्हटले.
कर्जत नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष म्हणून खरं तर मी प्रामाणिकपणे काम केलं आणि कुठंतरी विधान परिषदेचे जे काही सभापती आहेत राम शिंदे साहेब यांनी आमच्या गटातील जे काही नगरसेवक आहेत तर त्यांना पैशाचं आमिष दाखवून आणि सत्तेचं त्या ठिकाणी प्रभाव टाकून त्यांना अविश्वास ठराव नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्यावर सादर करण्यात आला. जो काही नगरसेवकांनी पहिला अविश्वास ठराव माझ्यावर दाखल केला त्या अविश्वास ठरावामध्ये मी कुठंच अपात्र ठरले नाही, त्याच्यामध्ये कुठंच माझे दोष निघले नाहीत. हे जेव्हा राम शिंदे साहेबांना लक्षात आलं तेव्हा एका ओबीसी महिला नगराध्यक्ष हट नगराध्यक्षांना हटविण्याकरिता राम शिंदे साहेबांनी राज्याचा कायदा त्या ठिकाणी बदलला आणि आज माझ्यावर मी आज जो काही अविश्वास ठराव त्यांनी दुसऱ्या पद्धतीने दाखल केला होता तर त्या ठरावाला च्या अगोदर आज आमची मीटिंग होती, त्या मीटिंगच्या अगोदर मी आज नगरमध्ये या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे. पण मला हे सांगायचं आहे की कुठंतरी राम शिंदे साहेबांनी त्यांच्या पदाचा आणि सत्तेचा गैरवापर करून आज एका ओबीसी महिला नगराध्यक्षाचा राजीनामा घेऊन एक माझा कुठंतरी राजकीय बळी देण्याचं काम राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
माजी नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या राजीनाम्यानंतर सभापती राम शिंदे यांच्या गोटात दाखल झालेल्या नगरसेवकांनी सभापती राम शिंदे यांनी नगरपंचायतीच्या पदाधिकारी निवडण्याचा अधिकार दिला असल्याचे समजले. त्यानुसार काल सभापती राम शिंदे यांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्जत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी रोहिणी घुले यांची तर उपनगराध्यक्षपदी संतोष म्हेत्रे यांची निवड जाहीर केली. तर या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये पुन्हा एकदा ओबीसींचा मुद्दा पाहायला मिळाला. यावर गटनेते संतोष म्हेत्रे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
मध्यंतरीच्या काळामध्ये माळी समाजाला टार्गेट केलं जात आहे आणि माळी समाजाच्या विरोधामध्ये हा अविश्वास प्रस्ताव आणतायत असं समोरून बोललं जात होतं. परंतु आज मी तुम्हाला या ठिकाणी किंवा समस्त कर्जतकरांना या ठिकाणी सांगू इच्छितो की माळी समाजाला पद मिळू नाही म्हणून गेली चार पाच दिवस झाले कोण कोर्टात जातंय, आम्हाला कोण कोर्टाच्या पायऱ्या चढायला लावतंय, का लावतंय, तर माळी समाजाला हे कुठलं पद मिळू नाही म्हणून. परंतु आज गेली तीस वर्षे झालं माळी समाजाचंच नेतृत्व या ठिकाणी होतं आणि आताही पुन्हा राहणार आहे आदरणीय सभापती रामजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली. परंतु समोरून वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला कोर्टामध्ये खेचण्याचं त्याचं काम या ठिकाणी होतं, ही जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. आजही या ठिकाणी आम्ही सर्वजण कोर्टामध्ये उपस्थित होतो. कोर्टाने सुद्धा निकाल राखून न ठेवता, कुठल्याही प्रकारचा स्टे न देता या ठिकाणी संतोष आप्पा मेहत्रे हेच गटनेते कायम केलेले आहेत. परंतु समोरून म्हटलं जातंय की अमुक अमुक आहे, असं झालंय तसं झालंय, हे कुठल्याही कुठल्या प्रकारचा खरा प्रकार नाही. आणि उद्या सकाळी मी तुम्हाला निश्चितच गटनेतेच्या बाबतीमध्ये क्लिअरन्स या ठिकाणी देऊ शकतो. आणि त्याच्यानुसार आज परिस्थिती अशी आहे की आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सभापती रामजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी कर्जत शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल, लोकांच्या अडीअडचणी कशा सुटतील यानुसार नेहमीच कार्यरत राहूया. नाही काय आहे, हे फक्त वल्लग नाहीत, कुठेतरी अडवणूक माळी समाजाची करायची आणि माळी समाज माळी समाज दुसरे माळी नाहीत का हो? गेली तीस वर्ष झालं आज समाज समाज म्हणून दुसऱ्या कोणालाही कुठल्या पदावर बसू न द्यायचं, हाच उद्योग नेहमी आहे ना, कारण त्याचं प्रतीक आज आहे. गेली आठ दिवस झाला आम्हाला कोर्टामध्ये खेचण्याचा प्रकार चालू आहे, कारण रामजी शिंदे साहेबांनी सभापतींनी या ठिकाणी कालच जाहीर केलंय की माळी समाजाचे संतोष आप्पा मेहत्रे यांना या ठिकाणी उपनगराध्यक्ष केले जाईल आणि पुन्हाही तुम्ही माळी समाजाला पद मिळू नाही म्हणून कोर्टामध्ये जाता, म्हणजे याचा अर्थ काय की समोरून आमदारांनी सुद्धा म्हटलं गेलं आमच्या जुन्या नेतृत्वाने की माळी समाजाचे आहेत म्हणून या ठिकाणी आयुष्यात आणल्या जातोय. पण मी त्यांनाही आज या ठिकाणी आवाहन करतो की साहेब, आमदार साहेब, तुम्ही सुद्धा थोडंसं ज्या गोष्टी ठरल्यात त्या बोललं तर बरं राहील की किती दिवसांनी कोणी राजीनामा द्यायचा, कोणा कोणाला कोणत्या पदावर बसवायचं, त्यानुसारच आम्ही यात केलेलं आहे. आणि यानुसार आज या ठिकाणी सर्व गोष्टींनी आम्ही संपन्न असून कर्जत शहराचा विकास निश्चितच आम्ही सर्वांना बरोबर घेऊन करूयात. राम शिंदे साहेबांचा कुठलाही आम्हाला दबाव नव्हता, कुठलाही विषय नव्हता, परंतु आम्ही सर्वजण उत्स्फूर्त उत्स्फूर्त या ठिकाणी ज्या गोष्टी ठरल्या होत्या पदाच्या बदलाच्या संदर्भामध्ये किंवा गेल्या तीन वर्षामध्ये कुठलाही नगरपंचायतला कर्जत शहराला कुठलाही निधी मिळत नाही आणि आता कुठेतरी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जसा मागच्या वेळेस निधी मिळाला त्यानुसार आता सुद्धा मिळेल आणि कर्जतच्या माझ्या मायबाप जनतेला न्याय मिळेल, त्यांची कामं होतील, ह्या उद्देशानं कुठलाही दबाव न आणता आम्ही स्वखुशीने या ठिकाणी जवळपास अकरा जण आदरणीय राम शिंदे साहेबांकडे गेलो होतो, त्यांना विनंती केली, त्यानुसार त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याची आणि कर्जत शहराच्या जनतेला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी घेतल्यामुळे आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत.
गेल्या एका महिन्यापासून सुरू असलेल्या कर्जतच्या राजकीय घडामोडींना अखेर दोन तारखेला पूर्णविराम मिळणार असल्याचे चिन्ह सध्या तरी दिसत असून रोहिणी घुले यांच्या विरुद्ध वैध ठरलेला एक अर्ज देखील काल माघारी घेतल्याने घुले यांची बिनविरोध निवड निश्चित मानली जात आहे. काल या सर्व नगरसेवकांनी निवडीनंतर जल्लोष करत आनंद साजरा केला. तर आगामी काळामध्ये या सगळ्या घडामोडींनंतर आमदार रोहित पवार हे कुठला राजकीय डावपेच टाकतायत हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तसेच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे नेते प्रवीणदादा घुले पाटील व गटनेते संतोष आप्पा म्हेत्रे व उपगटनेते सतीश काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते तेरा नगरसेवक यांनी एकत्र येऊन एका कुटुंबाप्रमाणे कर्जत शहराच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलो आणि आज माझा त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज आम्ही भरला आणि आज माझी विरोधकांनी अर्ज मागे घेतल्या कारणाने आज माझी त्या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. आणि दोन तारखेला मतदान आम्ही तेरा जण नगरसेवक त्या ठिकाणी करून विजय हा आमचाच होता, परंतु त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म काढून घेतल्याने हा विजय आमचा आज आज निश्चित झालेला आहे. यात सर्व नगरसेवक नगरसेविका तसेच ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केलेली आहे त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
आजची ही संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांची नगरी आणि त्या नगरीची नगरपंचायत कर्जत नगरपंचायत, या नगरपंचायतच्या या नगराध्यक्षाच्या निवडीच्या निमित्तानं आदरणीय राज्याचे नेते, आमचे सर्वांचे नेते आणि कर्जत शहरावर आणि तालुक्यावर मतदारसंघावर पुत्रवत प्रेम करणारे आमचे नेते आदरणीय राम शिंदे साहेब यांनी या नगर नगरपंचायतमध्ये या सर्व नगरसेवक बांधवांनी ज्यावेळेस चर्चा झाली आणि चर्चेच्या माध्यमातून गावाला कुटुंब म्हणून आम्ही काम करण्याची संकल्पना आमची पूर्वीपासून आम्ही तशा पद्धतीने काम करतो आणि मग त्यामध्ये आज नगराध्यक्षाच्या काल फॉर्म भरले गेले आणि त्यानंतर समोरून सुद्धा फॉर्म भरले होते, पण आज चार वाज चारच्या दरम्यान या ठिकाणी विरोधकांनी भरलेला फॉर्म पाठीमागे घेतला आणि त्या त्यामुळं सौ रोहिणी सचिन घुले पाटील यांची कर्जतच्या नगराध्यक्षपदी दोन तारखेला त्याचं जाहीर होईल, पण आज एकच फॉर्म राहिल्यामुळं सौ रोहिणी रोहिणी सचिन घुले पाटील यांची कर्जतच्या नगराध्यक्षपदी निवड झाली. आम्ही सर्वच, आमचं कुटुंब हे सर्व कुटुंब माझं म्हणजे वैयक्तिक नाही, हे सगळं माझं कुटुंब आहे, हे माझे सगळे भाऊ आहेत, यांच्या वतीनं आम्ही सर्वप्रथम राज्याचे नेते, आमचे नेते आदरणीय राम शिंदे साहेबांचं आधी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि रोहित पवारांनी ज्या ज्या गोष्टी बाईटमध्ये किंवा बोलत असताना सांगितल्यात त्या गोष्टीच्या संदर्भात सुद्धा आम्ही दोन तारखेला सविस्तर सगळ्या गोष्टीचं उत्तर आम्ही त्या दिवशी देऊ. कर्जत तालुक्यातील कर्जत नगरपंचायतच्या अविश्वास प्रस्तावाच्या निमित्तानं हे सगळे अकरा नगरसेवक एकत्र येत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अकरा नगरसेवक एकत्र आले, पण पुढील ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या गोष्टीसाठी खऱ्या अर्थानं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका अश्विनी दळवी या ठिकाणी आमच्या पिसाळताई या दोन्हींची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरली. कारण अविश्वासाचा प्रस्ताव पारित होण्यासाठी तेरा सदस्यांची नगरसेवकांची गरज होती आणि अकरा जणांनी त्या भूमिका घेतली होती आणि म्हणून त्यात भर टाकण्याचं काम आणि महत्त्वाची भूमिका बजावण्याचं काम आमच्या या दोन्ही भगिनींनी अतिशय ताकदीनं केलं. कुठल्याही गोष्टीला कुठल्याही आमिषाला कुणी बळी पडलं नाही आणि मग अकरा हे दोन मिसळल्यामुळे तेरा झाले आणि म्हणून खऱ्या अर्थानं कर्जत नगरपंचायतच्या अविश्वासाचा ठराव जो होता तो शंभर टक्के पारित होणार आहे. म्हणूनच नगराध्यक्षांनी किंवा त्या ज्यांनी कुणी भूमिका घेतली त्यांनी भूमिका घेऊन एकवीस तारखेला त्या प्रस्तावाला किंवा त्या मतदानाला सामोरं न जाता राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांनी नुसतं सांगितल्यानंतर या आमच्या भगिनींनी या सगळ्या कुटुंबामध्ये जे नवीन आमचे सर्व सहकारी सगळे भाऊ आमच्या भगिनी आलेल्या आहेत त्या कुटुंबामध्ये आनंदाने या ठिकाणी आमच्या भगिनींनी अतिशय चांगल्या पद्धतीचं योगदान दिलं आणि महाराजांच्या नगरीला येणाऱ्या काळामध्ये जे काही उचित काळ येणार आहे तो काळ आणण्यासाठी या आमच्या भगिनींची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.